कोल्हापूरमधील सभेमध्ये शिवसेनेच्या महाअधिवेशनात श्रीकांत शिंदे हे भावूक झाल्याचे पाहायला मिळत आहे. त्यांनी म्हटलं आहे की जेव्हा कधी कार्यक्रमाला जातो तेव्हा मला विचारतात की वडील एकनाथ शिंदेसोबतची एखादी आठवण सांगा, पण मला ती आठवण सांगता येत नाही, कारण मी कायम त्यांना शिवसैनिकांसोबतच पाहिले आहे, आमच्यासोबत कधीही पाहिले नाही. मी म्हणायचो आम्हाला कधी वेळ देणार, पण ते वेळ देऊ शकले नाहीत, असं म्हणत श्रीकांत शिंदे यांना अश्रू अनावर झाले आहे. आणि यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या देखील डोळ्यात पाणी आले आहे. शिंदे पिता पुत्रांसह उपस्थित असणारा शिवसैनिक देखील यावेळी भावूक झाल्याचे पाहायला मिळत आहे.
तेव्हा आम्हाला वाटायचं की आमचा बाप जो आहे तो आमच्या बरोबर जो आहे काही वेळ क्षण जे आहे ते त्या ठिकाणी घालवले पाहिजे. आम्ही त्या ठिकाणी कंप्लेंट करायचो आमच्या आईला की बाबा जे आहेत हे घरी आपल्याला दिसत नाही, नेहमी जे आहेत ते त्या ठिकाणी कामावरती असतात. पण आज त्यांनी जी मेहनत त्या वेळेस केली, जी आजपर्यंत करताय, म्हणून आज जे आहे ती मेहनत करून या महाराष्ट्राच्या सर्वोच्च पदावरती जाण्याचं काम जे आहे हे शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी केलं.